राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधान भवनात सुरू असलेल्या अधिवेशनादरम्यान मोबाईलवर रम्मी खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राज्यातील राजकारणात खळबळ उडाली आहे. या प्रकारावर संतप्त प्रतिक्रिया उमटत असून शिवसेना ठाकरे गट यांनी तीव्र निषेध व्यक्त करत रस्त्यावर आंदोलन केलंय. नंदुरबार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आज तालुक्यातील कलमाडी गावात ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी हिताचे कोणतेच निर्णय घेतले नाहीत आणि विधानभवनात पत्ते खेळून एकंदरीत त्यांनी शेतकऱ्यांची चेष्टा केली आहे. राज्यात दररोज शेतकरी आत्महत्या करीत आहेत आणि कृषी मंत्री मात्र गेम खेळण्यात व्यस्त, हा अपमान आहे असं सांगत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या पदाच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. आंदोलनावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख अर्जुन तात्या मराठे, शिवसेना तालुका प्रमुख रमेश पाटील, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष घारू कोळी यासोबत शेकडो शेतकरी व शिवसैनिक उपस्थित होते. Prashna Chinha News network, Shahada.
आज कलमाडी गावा येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात येत आहे रम्मी खेळून, कारण की कृषी मंत्री अ, अगोदरचं बेताल वक्तव्य केलं होतं, शेतकऱ्यांना कर्ज दिलं तेव्हा त्यांच्या मुलांचं लग्न होतं आणि आता ते अ, भर विधानसभेत म्हणजे विधानसभा चालू असताना रम्मी गेम खेळत होते, असे व्हिडिओ व्हायरल झाले आहे. तरी नंदुरबारच्या पालकमंत्री हा जुगारी खेळ खेळत असेल तर नंदुरबारच्या पालकमंत्रीचा बी राजीनामा दिला पाहिजे आणि त्यांच्या मंत्रिमंडळातनं हकलकट प- पट्टी केली पाहिजे. ही नंदुरबार जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाकडनं जाहीर निषेध करण्यात येत आहे.